मोतीबँक आणि नेमसुशील शैक्षणिक समूहाला 25 वर्ष पूर्ण, रजतोत्सवाचा हर्ष चंदेरी भव्य समारंभ आयोजित. तळोदा येथील मोतीबँक आणि नेमसुशील शैक्षणिक समूहाच्या 25 वर्षाच्या अखंड सेवा कार्याचा रजतोत्सव साजरा करण्यासाठी भव्य समारंभ आयोजित करण्यात आला आहे. या विशेष प्रसंगी विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी सादर केलेल्या नृत्य आविष्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, ज्यात पालक, विद्यार्थी, शिक्षकांचा सहभाग असणार आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन संस्था चालकांकडून करण्यात आले आहे. बँकिंग आणि शैक्षणिक क्षेत्रातील या ऐतिहासिक टप्प्याचे महत्त्व लक्षात घेता संस्था आणि संस्थेतील प्रमुख सदस्य यांच्यातील योगदानाचा गौरव करण्यात येणार आहे. माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, शहादा तळोदा विधानसभेचे आमदार राजेश पाडवी, माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित, माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी आमदार उदयसिंग पाडवी, माजी आमदार पद्माकर वळवी, देवमोगरा एज्युकेशन सोसायटीचे सचिव राजेंद्र गावित, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे, साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे सचिव मकरंद पाटील, शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत सोहळा साजरा होणार आहे. समारंभाच्या कार्यक्रमाची प्रमुख आकर्षण ठरणारी नृत्य आविष्कार सादरीकरणे असतील, ज्यामध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळणार आहे. त्यात 100 विद्यार्थिनी सादर करणार आहेत वंदे मातरम गीत, जय जय महाराष्ट्र माझा हे राज्यगीत, तसेच अफजल खान वध, राजस्थानी घुमर नृत्य व इत्यादी कला आविष्कार सादर होणार आहेत. शालेय आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अनुभव ठरणार आहे. समारंभाचे आयोजन 7 डिसेंबर 2024 संध्याकाळी 5 वाजता भारत मिल कंपाऊंड, तळोदा येथे करण्यात आले आहे. बँक आणि शैक्षणिक समूहाने केलेल्या या महत्त्वपूर्ण पावलाला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आमंत्रित करण्यात आले आहे. कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन संस्थाध्यक्ष निखिलभाई तुरखिया, दगीसिंग महाले, संजय पटेल, सोनाभाभी तुरखिया, हर्षिल तुरखिया यांनी केले आहे.
सारा एक तरफ मेरी है।